चालू झालं का बघा?
नमस्कार, मी Sarpmitra Amit Bhagat, माळशिरस येथे एकसठ फाटा या ठिकाणी एक कॉल आला होता की आमच्या इथे साप आहे.
चालू झालं. चार मिनटं पाच मिनटं झाले.
त्या ठिकाणी जाऊन बघितलं असता पत्र्याच्या शेडखाली एक साप आढळून आला. नीट बघितला असता तो गवत्या या जातीचा बिनविषारी साप होता. एक दोन मिनटं
आईला हात.
प्रयत्न करून त्याला बाहेर काढले. आपण बघा आता कशा पद्धतीनं त्याला बाहेर काढले. गवत्या जातीचा साप पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या आढळतो. दिसायला पूर्ण हिरव्या कलरचा साप आहे. लोकांना आजकाल सापाबद्दल खूपच भीती वाटते, जरी तो बिनविषारी असेल तरी.
आईला काय गावत्याच आहे का? होय हो. पिंडखुरी.
या सापाने चक्क एक
बिगर विषय नाही.
बेडूक गेलेला बघू शकता आपण.
बघू शकता या ठिकाणी या सापाला
हां
वजनाच्या तीन पट
हो,
बाहेर काढता गेलं.
साप एखादा भक्ष्य गिळू शकतो.
काढते का बाहेर? तोंड कसं वागतंय
ज्यावेळी आपण सापाला पकडतो त्यावेळेस त्याने जे खाल्लेले भक्ष्य आहे
हे? मागाशी फक्त तोंडच दिसत होतं त्याचं.
त्या बिनकुळीमुळेच आपल्याला एवढं मोठं दिसत.
होय,
ते भक्ष्य तो बाहेर टाकतो, जेणेकरून
काढला साप का? होय,
भक्ष्य बाहेर टाकल्यानंतर आपल्याला पाळता येईल.
गाव ते आहे
गवते.
आपण या ठिकाणी पाहत आहात
सकाळी दिसलं इथं गिळली होती बिंडकुळी, ती मोठं दिसायला.
कशा पद्धतीनं हा साप केलेला, ज्या पद्धतीनं बाहेर काढले त्याला व्यवस्थितरित्या एका बॅगमध्ये पॅक करण्यात आलेले आहे.
नाही हो, कसली बिंडकुळी काढली. पिश त्याला विष नसतं काय सर?
आता बघा,
अरे बाप, ओळखायचं कसं हो सर, विषारी आहे बिनविषारी कसं?
मी साप पकडण्यासाठी बऱ्याच ठिकाणी जातो.
होय,
कधी कधी कोणी पाणीही विचारत नाही, पण या ठिकाणी आलो असता एक वेगळ्या प्रकारचा अनुभव आला.
हो, थांब.
एका शेतकऱ्याने
भीती.
त्या ठिकाणी आम्हाला बसून चहा आणि
अशा ठिकाणी आपण हा साप पकडला.
बरं, हे ओके करू का सर? का कट केलं तर चालतंय?
यथेच्छ असा त्यांनी पटका बांधून नारळ, साडी, श्रीफळ देऊन आमचा सत्कार करण्यात आला त्यांनी. आपण बघू शकता या ठिकाणी शेतकऱ्यांचं प्रेम अशा वेळी खूप भरभरून येतं. काम करण्यास
नारळ द्या बा.
एक नवीन उमेद येते आम्हाला. अशाच पद्धतीचं जर प्रत्येकाने दाखवलं तर कुठलाही सर्पमित्र कोणतेही पैसे किंवा फी घेणार नाही.
काढतोय काढतोय. चालेल.
कमीत कमी सर्पमित्राला
आज माळशिरस परिसरात सापडलेला हा बिनविषारी गवत्या साप आपण अ, खुडूच्या अ, निसर्गरम्य त्याला सोडत आहे.
या पद्धतीनं हा.
व्हिडिओ हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.